नमस्कार मित्रांनो, आपण आज टरबूजच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. दाभाडी शिवारामधील हा प्लॉट आहे, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता आपण बघतोय हा जो प्लॉट आहे हा 2.5 एकर क्षेत्रामध्ये प्लॉट आहे. तर खूपच चांगले नियोजन या शेतकरी बांधवांनी या प्लॉटचं केलेले आहे. तर पूर्ण आज जे आहे 80 दिवसाचा हा प्लॉट आहे. 19 डिसेंबरला त्यांनी लागवड केलेली आहे. आज 7 मार्च आहे. 7 मार्चला आपण हा व्हिडिओ घेतला आहे, म्हणजे 80 दिवस या प्लॉटला झालेले आहे. तर आज जरी बघितलं आपण तर वेलाची जी कंडिशन आहे ती एकदम चांगली आहे. त्यामुळे जे फ्रूट्स आहे ते पूर्ण वेलामध्ये जे आहे तर ते झाकलेले आहे, म्हणजेच फ्रूटची क्वालिटी खराब झालेली नाही. फ्रूटची संख्या पण चांगली आहे. तर आपण आता हा प्लॉट ज्यांनी डेव्हलप केलेला आहे तर ते आपले शेतकरी बांधव, त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया. प्रथम त्यांचा परिचय आपण करून घेऊया. नमस्कार भाऊ, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव रमेश गुलाब आदिक, राहणार दाभाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आत्ता आपण हा जो प्लॉट आहे हा कधी लावलेला आहे?
19 डिसेंबरला लागवड केलेली.
19 डिसेंबरला आपण लागवड केली आहे. कुठलं वाण आपण हे लावलेलं आहे आपल्या शेतामध्ये?
ही कावेरी सीडचं 1901 लावलेलं.
बरं बरं, कसं वाटलं हे वाणाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
चांगलं वाण आहे, रोगप्रतिकारक क्षमता बी चांगली आहे त्याचीवाली.
बरं.
सेटिंग चांगली आहे. आणि झाडात आता एवढं 80 दिवसाचं झालं, पण ग्रीनरी चांगली असल्यामुळे फळाला डाग चट्टे वगैरे पडण्याचं काही तसं धोका नाही.
बरं, आणि तुम्ही हा प्लॉट दिलेला पण आहे, है की नाही?
हो, दिलेलं आहे.
बरं, तर मला एक सांगा, याच्यात जे आहे हा प्लॉट आत्ताच्या ज्या कंडिशनमध्ये डेव्हलप आहे तर काय सांगाल तुम्ही की किती टन एक एकरला निघेल माल, असा तुमचा काय अंदाज आहे?
हो. या 2.5 एकरमध्ये माझा असा अंदाज आहे 55 ते 60 टन निघाला पाहिजे.
55-60 टन माल निघायला पाहिजे. म्हणजे साधारणतः असं पकडा तुम्ही की 20 टनाचा ॲव्हरेज तुम्ही पकडला, 20 टन तुम्हाला चांगला चांगला माल त्याच्यामध्ये निघेल समजा, बरोबर.
20 टन प्लस ॲव्हरेज निघणारच.
तर आपण हा प्लॉट म्हणजे 19 डिसेंबर म्हणजे थंडीच्या वेळेस आपण हा प्लॉट लावलेला आहे, पण तरी पण जे आहे तर प्लॉट चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे.
डिसेंबरला लागवड.
आणि याच्या अगोदरचं जे क्षेत्र होतं, हे ऊसाचं क्षेत्र तुम्ही तयार करून हे जे आहे तर प्लॉट लावलेलं आहे.
ऊसाचं क्षेत्र होतं तयार करून.
तर खूप सुंदर तुम्ही नियोजन प्लॉटचं केलेलं आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचं पीक जे आहे तर हे पीक हे शेतामध्ये आलेलं आहे. त्यामुळे जे हे तर तुमचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. खूपच सुंदर तुम्ही हा प्लॉट आणलेला आहे, त्याबद्दल जे आहे तर तुमचे अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
धन्यवाद.